आपल्याकडे एक अशी व्यक्ती आहे की त्यांनी त्या संधीचा लाभ घेतला आणि सोनं केलं आहे आणि त्याच आज आपल्या या व्यासपीठावर ते खास करून इथे विराजमान आहेत. मी आदरणीय डॉक्टर प्रकाश राठोड सरांबद्दल थोडं सांगू इच्छितो की सर रा.फा. नाईकचे विद्यार्थी आहेत. 2004 साली सराव परीक्षा दिली त्यांनी आणि आज आपल्या नवी मुंबईमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते एक नावाजलेलं नाव आहे. आणि मी आदरणीय राठोड सरांसाठी जरा जोरदार टाळ्या.
सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री गणेशजी नाईक साहेब, माननीय श्री sanjeev naik साहेब, माननीय श्री संदीपजी नाईक साहेब व उपस्थित माजी नगरसेवक सगळे यांचा मी हार्दिक शुभेच्छा करतो. व तसेच आज ज्या परीक्षेसाठी आपण उपस्थित आहोत तर त्या परीक्षेचा मी एक विद्यार्थी आहे. ही जी परीक्षा आहे आपल्याला कशी आपण टाईम मॅनेजमेंट करावी, कशी आपल्याला एक्झाम असते, तर हे सगळं शिकण्यासाठी ही सराव परीक्षा आहे. तर ह्याचा आपल्याला खूप फायदा होतो, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत सांगत आहे व तुम्हालाही ह्याचा फायदा होईल.